बघा, आता डायरेक्ट आपण प्रश्नाकडे जाऊयात. तर पहिला प्रश्न हे बघा तुम्हाला दिसतो, मराठीत ज्यांना वाचायचं त्याने मराठीत वाचू शकता, इंग्रजीत वाचू शकता पॉज करून. ठीक आहे, बघा मी मराठीतच वाचेल कारण की बहुसंख्य लोक मराठी माध्यमाचे आहेत. टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स ची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत बिपिनचंद्र पाल, श्रीपाद अमृत डांगे, लाला लजपतराय, अरविंद घोष. तर टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना ही केलेली आहे लाला लजपतराय. लाला लजपतरायनी एकोणीसशे वीस मध्ये लाहोर येथे असहकार चळवळीच्या काळात विद्यार्थ्यांना राजकीय शिक्षण देण्यासाठी, लक्षात घ्या हे याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो, विद्यार्थ्यांना राजकीय शिक्षण देण्यासाठी या हेतूने टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना केली आहे. आता जे काही इतर पर्याय आहेत, बिपिन चंद्रपाल हे लाल बाल पाल, आता लाल म्हणजे लाल बाल पाल कोणाला म्हणतात तुम्ही सांगायचं. आता या त्रिकुटापैकी प्रमुख जहाल नेते होते, त्यांनी स्वदेशी चळवळीतील महत्वाची भूमिका बजावलेली होती. कशामध्ये? स्वदेशी चळवळीत. त्याच्यानंतर श्रीपाद अमृत डांगे हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्यापैकी एक होते. त्यांनी the socialist हे भारतातील पहिले समाजवादी साप्ताहिक सुरू केले. कुठलं? The socialist. यावरही प्रश्न येऊ शकतो म्हणून मी हे घेतलेलं आहे. हा, आणि या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. अरविंद घोष हे राष्ट्रवादी नेते होते, पुढे योगी बनले आणि त्यांनी पांडिचेरी येथे आरोबिंदो आश्रमाची स्थापना केली. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही कळावे या उद्देशाने आयोगाची प्रश्नपत्रिका मी ओपन करतो. बघा, खालीलपैकी कोणी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक पंचवीस हजार रुपयाची देणगी दिली? पर्याय आहेत ला बाळ शास्त्री जांभेकर, रामकृष्ण भांडारकर, नाना जगन्नाथ शंकरशेठ आणि वामन आबाजी मोडके. तर योग्य उत्तर आहे नाना शंकरशेठ. नाना शंकरशेठ यांनी मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेसाठी पंचवीस हजार रुपयाची वैयक्तिक देणगी देऊन शिक्षणाला मोठे प्रोत्साहन दिलेले होते. आता बाळशास्त्री जांभेकर याविषयी तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे? ते मराठी वृत्तपत्राचे जनक म्हटले जातात. ठीक आहे, हे लक्षात घ्या. मी खोडतो म्हणजे जेणेकरून हा मराठी वृत्तपत्राचे जे जनक म्हणून ओळखले जातात आणि ते केव्हा केलेलं होतं? अठराशे बत्तीस मध्ये दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र त्यांनी सुरू केलेलं होतं. आता रामकृष्ण भांडारकर हे प्रसिद्ध प्राच्यविद्या पंडित आणि समाजसुधारक होते. पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर त्यांच्या नावाने आहे, हे लक्षात ठेवा. आता वामन आबाजी मोडक हे प्रार्थना समाजाशी संबंधित एक शिक्षणतज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी एल्फिन्स्टन हायस्कूलचे प्राचार्य म्हणून काम केलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे तिसरा प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीत धारासना येथील सत्याग्रहात पुढीलपैकी कोणी सहभाग घेतला? कमलादेवी चट्टोपाध्याय, अंबिका चक्रवर्ती, कस्तुरबा गांधी, सरोजिनी नायडू. तर योग्य उत्तर आहे सरोजिनी नायडू, पर्याय क्रमांक चार. का महात्मा गांधीजीच्या अटकेनंतर सरोजिनी नायडू यांनी धारासना मीठ सत्याग्रहाचे नेतृत्व केले, जी सविनय कायदेभंग चळवळीतील एक महत्वाची घटना होती. आता कमला कमलादेवी चट्टोपाध्याय हा एक स्वातंत्र्य सैनिक आणि समाजसुधारक होत्या, ज्या भारतीय हस्तकला पुनर्जीवित करण्यासाठी ओळखले जातात. कशासाठी ओळखले जातात? भारतीय हस्तकला पुनर्जीवित करण्यासाठी ओळखल्या जातात. विधानसभेची निवडणूक लढवणाऱ्या त्या भारतातील पहिल्या महिला होत्या. हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, याच्यावर कदाचित प्रश्न बनू शकतो. आता अंबिका चक्रवर्ती सूर्यसेन यांच्या नेतृत्वाखाली चितगाव सशस्त्र गाल हल्ल्याशी संबंधित एक क्रांतिकारक होत्या. कस्तुरबा गांधी या महात्मा गांधीजीच्या पत्नी म्हणून त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला, पण चंपारण्य सत्याग्रहात त्यांनी भाग घेतलेला नव्हता. हा, चंपारण्य सत्याग्रहामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. कशात घेतलेला नव्हता? धारासना येथे घेतलेला नव्हता असं मला म्हणायचं आहे. हा, करेक्ट करून घ्या ते. ठीक आहे. आता पुढे चौथा प्रश्न, म्हणजे मराठी इंग्रजीतून दिसावा या उद्देशाने मी काढतो, कारण की टाईप केलेला आहेच तिकडे, परंतु जे इंग्रजीतून वाचणार आहेत त्यांच्यासाठी हे सोपं राहील. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूर येथील येथील नेतृत्व कोणाकडे होते? तात्या टोपे, अझीमुल्ला, नानासाहेब, मौलवी अहमदुल्ला. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे कानपूर येथील नेतृत्व हे नानासाहेब पेशवे यांच्याकडे होते. अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान पेशवा बाजीराव दुसरे यांचे दत्तक पुत्र कोण? नानासाहेबांनी कानपूर मधील शिपायाच्या बंडाचे नेतृत्व केले होते. तात्या टोपे कोण होते? तर नानासाहेबचे सेनापती होते आणि ते गनिमी काव्याच्या युद्धतंत्रासाठी ओळखले जातात. त्यांनी झाशीच्या राणी लक्ष्मीबाईला ग्वालियर जिंकण्यासाठी मदत केलेली होती. अझीमुल्ला हे नानासाहेबाचे सल्लागार होते, लक्षात घ्या बरं का, आणि त्यांनी उठावाच्या काळात परदेशी मदत मिळवण्याचा प्रयत्न केलेला होता. आता मौलवी अहमदुल्ला हे फैजाबादचे मौलवी म्हणून ओळखले जात होते आणि त्यांनी अवध प्रांतात ब्रिटिशच्या विरुद्ध जिहाद घोषित केला होता, हे लक्षात ठेवा. आता पुढे पाचवा प्रश्न, विख्यात वारली चित्रकार जीवा सोमा मसे यांना खालीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? Padma Bhushan, Padmashri, Shilpguru, National Award for Tribal Arts. तर त्यांना जे काही आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच पद्मश्री मिळालेला आहे, शिल्पगुरु मिळालेला आहे आणि National Award for Tribal Arts मिळालेला आहे. पद्मभूषण हा मिळालेला नाही. आता भूषण का विभूषण एकदा मी ओरिजिनल याच्यात हा पद्मभूषणच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जीवा सोमा मसे यांना वारली चित्रकलेला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तर स्तरावर ओळख मिळवून दिल्याबद्दल पद्मश्री मिळालेला आहे, शिल्पगुरु मिळालेला आहे आणि National Award for Tribal Arts या पुरस्काराने त्यांना गौरवित करण्यात आलेले आहे. आता पुरस्कार त्यांना जे पद्मभूषण आहे त्यांना मिळालेला नव्हता. पद्मभूषण हा भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान आहे जो विविध क्षेत्रातील विशिष्ट सेवेसाठी दिला जातो, जसे की प्रभा अत्रे यांना संगीतासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. आता पाचवा प्रश्न, सहावा, सिमुक हा घराण्याचा संस्थापक होता. पर्याय आहे सातवन, शुंग, कण्व आणि शक. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे सातवहन. पर्याय क्रमांक एक सातवहन. का का मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर महाराष्ट्रात उदयास आलेल्या सातवाहन घराण्याची स्थापना राजा सिमुक यांनी केलेली होती. आता शुंग या घराण्याची स्थापना जी काय आहे पुष्पमित्र शुंग याने केली, जो शेवटचा मौर्य सम्राट बृहद याचा सेनापती होता. आता कण्व या घराण्याची स्थापना वासुदेव कण्व याने केली, जो शेवटच्या शुंग राजा देवभूतीची हत्या करून केली. त्याने शेवटच्या शुंग राजा देवभूतीची हत्या करून केलेली आहे. त्याच्यानंतर शक हे मध्य आशियातून आलेले शासक होते. त्यांनी वायव्य भारतामध्ये राज्य केले. उदाहरणार्थ राजे राजा रुद्रदामन एक प्रसिद्ध शक शासक होता. आता पुढचा प्रश्न, अहमदाबादमधील गिरणी कामगाराच्या लढ्यात महात्मा गांधी यांच्या सोबत असलेल्या प्रमुख महिला सहकारी कोण? सरोजिनी नायडू, अनुसया साराभाई, कस्तुरबा गांधी, अरुणा असफ अली. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अनुसया साराभाई.
अनुसया साराभाई यांनी अठराशे अठरा मध्ये अहमदाबाद येथील गिरणी कामगारांच्या आंदोलनात महात्मा गांधी सोबत महत्वाची भूमिका बजावली आणि कामगारांना त्यांनी संघटित केलेलं आहे. त्यानंतर सरोजिनी नायडू या भारताची कोकिळा म्हणून ओळखल्या जातात आणि त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा होत्या. हे दोन्ही पॉइंट महत्वाचे आहेत म्हणून मी घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवलंच पाहिजे. कस्तुरबा गांधी ह्या दक्षिण आफ्रिकेतील फिनिक्स सेटलमेंट आणि भारतातील विविध सत्याग्रहामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला होता. अरुणा असफ अली एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान मुंबईतील गोवालिया टँक मैदानावर त्यांनी तिरंगा फडकवल्याबद्दल ओळखल्या जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न काय, जोड्या लावा. यावेळेस जोड्या लावाचं खूप भर दिसतो बरं का या पेपरमध्ये. बघा, चुकीची जोडी ओळखा. अब्दुल समद प्रसिद्ध चित्रकार, तख्त ताऊस मयूर सिंहासन, राजपुत्र अजम शहा बहामी शासक हे चुकीचं आहे. अहमद शहा हा औरंगजेबचा मुलगा होता. आणि बीबी का कमरा दिलरस बानो याचे स्मारक. तर योग्य उत्तर काय आहे ते मी सांगून देतो. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे सी, चुकीची जोडी. सी कुठली मी आता सांगितलं, राजपुत्र अज अजमशहा हा बदामीचा शासक नव्हता, तर राजपुत्र आजमशहा हा बदामीचा शासक नसून मुघल सम्राट औरंगजेबचा मुलगा होता. त्याने आपल्या आईच्या स्मरणार्थ बीबी का कमरा बांधलेला आहे. आता इतर पर्याय, अब्दुल समद तो मुघल सम्राट अकबरच्या दरबारातील प्रसिद्ध पर्शियन चित्रकार होता. इथं दिलेलं आहे ना चित्रकार, पण कुठला होता तो? पर्शियन होता. तख्ते ताऊस हे मुघल सम्राट शहाजहानने बनवलेला प्रसिद्ध मयूर सिंहासन होते, जे नादिर नादिर शहाने लुटून नेले. बीबी का कमरा हे औरंगाबाद येथे स्थित औरंगजेबची पत्नी दिलरस बानो बेगम याचे स्मारक आहे. त्याच्यानंतर पुढे कोठारी आयोगासंदर्भात प्रश्न आहे. आधी इकडचं बघूयात म्हणजे जेणेकरून इंग्रजीमध्ये वाचायला तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, आता इथपर्यंत दिसतात, खाली ऑप्शन तुम्हाला हे दिसेलच. ठीक आहे, आता कोठारी कमिशनच्या शिफारसीवरून अठराशे सॉरी एकोणीसशे अडुसष्टच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची मुख्य सूत्रे कोणती होती? वयाच्या चौदा वर्षापर्यंत सक्तीचे मोफत शिक्षण हे होतं. शिक्षणासाठी उच्च स्थान व सुधारित वेतन हे बी होतं शिक्षकासाठी.
शिक्षकांसाठी उच्च स्थान व सुधारित वेतन आणि राष्ट्रीय ठोस उत्पन्नाच्या दहा टक्के शिक्षणासाठी खर्च ही चुकीचं आहे, ते I think सहा टक्के होतं. आता योग्य उत्तर आपण बघूयातच इकडे काय आहे, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अचूक काय आहे अ आणि ब, म्हणजे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे तिसरं चुकीचं आहे. का? कारण एकोणीसशे अडुसष्टच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये चौदा वर्षापर्यंत मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे तसेच शिक्षकाचा दर्जा आणि वेतन सुधारणा या प्रमुख शिफारशी होत्या आणि राष्ट्रीय उत्पन्नाच्या दहा टक्के खर्च हा नव्हता. ही चुकीचे आहे, कारण कोठारी आयोगाने उत्पन्नाच्या सहा टक्के शिक्षणावर खर्च करण्याची शिफारस केली होती, जी दहा टक्के नव्हती. आता पुढचा दहावा प्रश्न काय? सुल सुलतानशाहीच्या शासनकाळात खालीलपैकी कोणता कर अनुक्रमे हिंदू आणि मुस्लिम जमीनदाराकडून घेतला जात असे? जिजिया आणि शर, जिजिया आणि खम्स, खिराज आणि जकात, खम्स आणि जकात. आता बघा योग्य उत्तर काय आहे? खिराज आणि जकात, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. सुलतानशाहीच्या काळात खिराज हा कर हिंदू जमीनदाराकडून, खिराज कोणाकडून? हिंदू जमीनदाराकडून, जकात हा धार्मिक कर मुस्लिम जमीनदाराकडून वसूल केला जात असे. आता बाकीचे पर्याय, जिजिया जो काही होता हा गैर मुस्लिमावर लादला जाणारा संरक्षण कर होता आणि शर हा इस्लामी कायद्याला सूचित करतो. आता खम हा युद्धात मिळवलेल्या संपत्तीच्या युद्धात मिळवलेल्या लुटीच्या संपत्तीवर लादलेला कर होता आणि खम्स आणि जकात हे दोन्ही अनुक्रमे लुटीवर आणि मुस्लिमाच्या उत्पन्नावर आधारित आहेत, पण ते हिंदू आणि मुस्लिम जमीनदाराकडून घेतले जात नव्हते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. बघा आता अकरावा प्रश्न, मी मूळ प्रश्न घेतो जेणेकरून मराठी इंग्रजीमध्ये वाचता यावं. इसवी सन एकोणीसशे सात मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरत येथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली, हा आपला विजय असे विधान कोणी केले? Lord Curzon, Lokmanya Tilak, Lord Morley, Lord Minto. तर हे विधान कोणी केलेलं आहे? तर हे विधान केलेलं आहे लॉर्ड मिंटो यांनी. लॉर्ड मिंटो दुसरा, लक्षात घ्या, हा तत्कालीन व्हायसराय होता. त्याने काँग्रेसमधील जहाल आणि मवाळ गटातील फुटीला ब्रिटिश राजवटीचा विजय मानले, कारण यामुळे स्वातंत्र्य चळवळ कमकुवत झालेली.
त्यांना जाणवलं होऊ शकेल असं त्यांना वाटत होतं, परंतु प्रत्यक्षात उलट झालं. आता लॉर्ड कर्झन याविषयी काय प्रश्न येऊ शकतो? त्यांनी बंगालची फाळणी केली एकोणीसशे पाच साली, ते ओळखले जातात बंगालच्या फाळणीसाठी आणि त्यांच्या धोरणामुळे सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट, भारतात जहाल राष्ट्रवादाला चालना मिळालेली आहे. कर्झनने जर फाळणी केली नसती तर राष्ट्रवाद एवढा प्रचंड वेगाने वाढलेला नसता. त्याच्यानंतर लोकमान्य टिळक हे सुरत अधिवेशनाचे जहाल गटाचे प्रमुख नेते होते आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच ही प्रसिद्ध त्यांची घोषणा होती. लॉर्ड मोर्ले हे तत्कालीन भारत मंत्री होता आणि त्याने लॉर्ड मिंटो सोबत एकोणीसशे नऊ पर्यंत मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आणला, ज्याने मुस्लिमासाठी विभक्त मतदारसंघाची तरतूद केली. हे लक्षात घ्या, मोर्ले मिंटोनी काय केलेलं आहे? मुस्लिमासाठी विभक्त मतदारसंघाची तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शासकाच्या कालखंडात अब्दुल रजाक हा फारसी प्रवाशाने विजयनगरला भेट दिली? हरिहर, कृष्णदेवराय, देवराय पहिला, देवराय दुसरा. तर योग्य उत्तर आहे देवराय दुसरा, पर्याय क्रमांक चार, देवराय दुसरा. बघा, पर्शियन प्रवासी अब्दुल रज अब्दुल रजाक यांनी संगम घराण्यातील राजा देवराय दुसरा यांच्या कारकिर्दीत विजयनगरच्या साम्राज्याला भेट दिली. हरिहर हा विजयनगरचा साम्राज्याचा संस्थापक होता. कोण? विजयनगरच्या साम्राज्याचा संस्थापक कोण? हरिहर. हम्म हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. त्याचा भाऊ बुक्कासोबत त्याने तुंगभद्रा नदीच्या काठावर विजयनगर शहराची स्थापना केली. त्याचा भाऊ बुक्का. आता कृष्णदेवराय हा विजयनगर साम्राज्याचा सर्वात पराक्रमी शासक मानला जातो. आता विजयनगर साम्राज्याचा सर्वात पराक्रमी शासक कोण? तर कृष्णदेवराय. आणि त्याच्या काळात कला आणि साहित्याची मोठी प्रगती झालेली आहे. आता देवराय प्रथम या काळात इटालियन प्रवासी निकोलो डी कांटी याने विजयनगरला भेट दिली होती. प्रश्न तेरावा काय की हर्षवर्धन, ठीक आहे आता दिसेल, हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणते साहित्य लिहिले? प्रियदर्शिका, हर्षचरित, रत्नावली आणि नागानंद. तर योग्य उत्तर आहे, मला वाटतं हर्षचरित्र सोडून, तरी आपण इकडे बघून घेऊयात. तर ब सोडून कुठे आहे? हा, पर्याय क्रमांक एक असावा, तरी योग्य उत्तर बघूयात. हा, पर्याय क्रमांक एक आहे, कारण सम्राट हर्षवर्धन, प्रियदर्शिका, रत्नावली, नागानंद ही तीन संस्कृत नाटके लिहिली होती, ज्यामुळे तो कुशल शासक आणि साहित्यिक म्हणून ओळखला जातो. परंतु हर्षचरित्र हे हर्षवर्धनचे चरित्र आहे, ज्याच्या दरबारातील कवी बाणभट्ट यांनी लिहिलेलं आहे, ते त्यांनी स्वतः लिहिलेलं नव्हतं. त्याच्यानंतर नेहरू अहवालासंदर्भात प्रश्न आहे, काय आहे योग्य प्रश्न बघूयात. नेहरू अहवाल खालीलपैकी कोणते उद्दिष्ट स्पष्ट करण्यात आले होते? वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे, दोन राष्ट्राची निर्मिती, स्वशासन मिळवणे, पूर्ण साम्राज्य स्वातंत्र्य मिळवणे. तर मला वाटतं वसाहतीचे स्वातंत्र्य, त्याच्यानंतर तो पूर्ण साम्राज्याकडे वाटचाल चालली स्वातंत्र्याकडे. तर आता योग्य उत्तर आपण इकडे बघूनच घेऊयात. तर वसाहतीचे स्वातंत्र्य म्हणजे पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. अठराशे सॉरी एकोणीसशे अठ्ठावीसच्या नेहरू अहवालाने भारतासाठी वसाहतीचे स्वातंत्र्य म्हणजे डोमिनियन स्टेट स्टेटस हे प्रमुख उद्दिष्ट ठेवले. या अंतर्गत भारताला ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वायत्त मिळालेली असते, पूर्ण स्वातंत्र्य नसतं. आता दोन राष्ट्राची निर्मिती ही मागणी कोणी केलेली होती? मुस्लिम लीगने केली होती, नेहरू अहवालाने नाही. त्याच्यानंतर स्वशासन मिळवणं ही संकल्पना ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांनी एकोणीसशे सोळा साली मांडलेली होती. आता पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हा ठराव काँग्रेसमध्ये एक वर्षाच्या नंतर म्हणजे एकोणीसशे एकोणतीस साली लाहोरच्या अधिवेशनात, अधिवेशन पण महत्वाचं आहे, कुठलं अधिवेशन? लाहोरचं अधिवेशन, यावर प्रश्न येऊन गेलेला आहे, पास झाला, जो नेहरू अहवाल नंतरच्या महत्वाचा टप्पा होता. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न पाचवा पंधरावा काय की स्वदेशी चळवळीची विस्तार केंद्र आणि त्या संबंधित व्यक्तीच्या योग्य जोड्या लावा. मुंबई, दिल्ली, पंजाब, मद्रास. आता योग्य उत्तरच देऊ बघून घेऊयात आपण इकडे. हा, मुंबई स्वदेशी चळवळीचे नेतृत्व मुंबई कोणी? लोकमान्य टिळकांनी केले. मुंबई कोण येईल? लोकमान्य टिळक, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. हे पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. आता आपण जोड्या लावतो. हा, त्याच्यानंतर दिल्ली सय्यद रजा हैदर, दिल्लीत कोण? सय्यद रजा हैदर म्हणजे चार. त्याच्यानंतर पंजाबमध्ये लाला लजपतराय, पंजाबमध्ये कोणी केलं? लाला लजपतराय. आणि मद्रासमध्ये चिदंबरम पिलाई. ठीक आहे. आता पुढे हा, आता पुढं सोळा पासून भूगोलचे प्रश्न चालू होतात, ते भाग दोन मध्ये आपण ते सविस्तर बघूयात. आणि हो, हे जर तुम्हाला नोट्स हवे असेल तर कमेंट करा, कारण की हे पीडीएफ मी बनवलेली आहे, तुम्हाला हवी असेल, पण त्याच्यासाठी एक काहीतरी तुम्हाला हे करावं लागेल. त्यासाठी आपण हे एक टार्गेट ठेवूयात की एक हजार जर लाईक झाले या व्हिडिओला तर मी ही व्हिडिओची ही जी काही पीडीएफ आहे ती टेलिग्रामच्या चॅनलला देऊन टाकेन. परंतु टार्गेट काय आहे, एक हजार लाईक झाल्याच्या नंतर तुम्हाला ही व्हिडिओ म्हणजे पीडीएफ पूर्ण भेटेल. हवी असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.